दोन दिवसापूर्वी मिश्रा नामक एका माती फिरूने, त्याला माती फिरून मानला पाहिजे, त्यांनी अतिशय शुद्धीमध्ये काम केलेलं आहे. तो सातारा जिल्ह्यामध्ये होता, वाईमध्ये होता. त्याच्यानंतर त्यालाही कोणी सुपारी दिली ते चौकशी व्हायला पाहिजे. आणि तो तिथून कोयता विकत घेतो, येतो आणि गांधींवर इथं त्यांचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर हे अशा प्रकारचं महात्मा गांधींची अवहेलना तरी गांधीवादींना फरक पडणार नाही, परंतु त्यांच्या मनामध्ये गांधीविषयी किती द्वेष आहे हे वारंवार ज्या घटना घडत आहेत त्याच्यावरून दिसून येतो. निशिकांत दुबे नामक झारखंडचा जो मेंबर ऑफ पार्लमेंट आहे, खासदार आहे, त्यांनी मराठी लोकांबरोबर जे वक्तव्य केलेले त्याचा आम्ही निषेध करतो. मी त्यांना एवढं सांगतो, जीएसटी जे कलेक्शन होतं दरवर्षी संपूर्ण भारतामध्ये, तर तुमची राज्य त्या जीएसटी कुठं आहे ते तुम्ही बघावं. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांचं किती योगदान आहे ते तुम्हाला कळेल. कारण आम्ही हिंदी द्वेष्टे नाही, आम्ही युपी द्वेष्टे नाहीये, परंतु महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे भाषावार प्रांत रचना झाली त्या त्याचा अभिमान आहे. त्या गोष्टी त्यानंतर ज्या गोष्टी राज्यभर लागू झालेल्या आहे त्या त्या गोष्टीसाठी इथला मराठी माणूस इथं मराठीचा आग्रह धरतो. पण बॉलिवूड जी हिंदी इंडस्ट्री आहे ती पण महाराष्ट्रामध्ये, त्याचं पण त्यांनी भान ठेवायला पाहिजे. कारण कुठल्याही भाषेचा द्वेष महाराष्ट्र मराठी माणूस करत नाही, पण जर त्याच्यावर बळजबरी केली भाषेची तर मराठी माणूस चौथळून उठतो, हे वारंवार इतिहासाने दाखवून दिलेलं आहे.
केंद्र सरकार गांधी विरोधींना बढावा देत आहे का?
आणि मनी
केंद्र सरकार गांधी विरोधींना बढावा देत आहे का?
केंद्र सरकार हे देशाबाहेर गेले तर गांधी आणि बुद्ध सांगतात, परंतु देशामध्ये त्यांचे जे भक्त आहेत आणि जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, संघाचे कार्यकर्ते आहेत, ते गांधी द्वेष करत असतात आणि वारंवार त्यातून ते अशी काही त्यांची एक प्रतिक्रिया देतात, त्याच्यातनं गांधी द्वेष त्यांचा हा वारंवार आपल्या डोळ्यासमोर येतो.
एखाद्या संसदाने अशा प्रकारची भाषा किंवा धमकी देणे योग्य आहे का?
असा असा सांसद कसं काय देऊ शकतो हा आम्हाला आम्हालाही प्रश्न पडतो. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज एवढे प्रांतप्रांतीय राहतात, सुखाने धंदा करतात, सगळं काही करतात, तरी असताना जर आणि पंत मुख्यमंत्री वारंवार एनएपीचं नाव घेऊन खोटं त्रिभाषा सूत्र दाखवून देतात. कुठल्या पेपरमध्ये त्रिभाषा सूत्र लिहिलेलं नाहीये तरी ते महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्या त्याच्यामुळेच या महाराष्ट्र अस्मितेचा, मराठीचा जो काही आंदोलन चालू झाले आहे याच्या मागे पण जे जे वक्तव्य आणि जे ज्या प्रकारचा कारभार इथलं राज्य सरकार करतं ते कारणीभूत आहे.
भटककर मारूंगा कहना योग्य आहे का?
ते कसं काय योग्य असणार? तुम्ही हिंसे हिंसेला तुम्ही हे करता आणि हिंसेला चितवण कशी देऊ शकता? आम्ही कुठल्याही प्रकारच्या हिंसेला आम्ही मान्य नाहीये. इथल्या कुठल्याही जो प्रश्न असेल मराठीचा, तो मराठीचा प्रश्न चर्चेने इथे सोडवता येईल आणि कुठल्याही परप्रांतीवर मराठी सक्ती केली जात नाही केली जात नाही. ही जी जे मराठी शिकण्यासाठी जे जे नकार देतात त्यांच्यासाठी काहीतरी जबरदस्ती होते. त्यांनी पण जरी सांगितलं की आम्ही मराठी शिकतोय, आम्ही आज नाही उद्या शिकू, तर मराठी माणूस त्यांना बोलणार नाहीये. परंतु आम्ही मराठीला विरोधच करू, आम्ही मराठी बोलणार नाहीये, जर अशी वक्तव्य आली तर त्यातनं एक प्रकारचा एक तीव्र प्रतिक्रिया मराठी माणूस माणूस देतो.
गांधींचा वारंवार अपमान केला जातो किंवा काल जे प्रकरण झालं याच्यावर बीजेपी चूप आहे, आपल्याला काय म्हणायचं यावर?
नाही, बीजेपी चुपच असणार, कारण त्यांचा खोदून बघितलं की तो कार्यक्रम त्यांचाच निघाले ना, आम्हाला माहिती आहे. कारण त्यांच्या लोकांनी त्यांचा जो तो त्यांचा जो विचाराचा वाहक आहे त्याच्या एका संघटने कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे बीजेपी तिकडे कुठली प्रतिक्रिया देणार नाही या गोष्टींवर. त्यामुळे आम्ही जे गांधीवादी जे लोक गांधींना मानतो, गांधीच्या विचारावर चालतो, त्यांची प्रतिक्रिया यासाठी ते प्रतिक्रिया देण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. आणि जर असा प्रकार वारंवार घडला तर आम्ही अजून तीव्र आंदोलन करू.